नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांचे समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांच्या महिलांबद्दल केलेले वादग्रस्त वक्तव्य चर्चेत. अजित पवार यांचे समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांची सध्या चांगली चर्चा आहे. महिलांसंदर्भात आमदार देवेंद्र भुयार यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. देवेंद्र भुयार एका कार्यक्रमात बोलताना असं म्हणाले, मुलगी जर दिसायला चांगली असेल तर ती तुमच्या माझ्यासारख्यांना भेटत नाही, तर ती नोकरीवाल्या मुलाला भेटते. 2 नंबरची मुलगी कोणाला भेटते? पानटपरीवाल्याला, किरण दुकानदाराला डोंबरी मुलगी दिली, 2 नंबरी मुलगी दिली जाते. तर 3 नंबरचा गाळ हेबडली हाबडली पोरगी शेतकऱ्यालाच मिळते. पुढे ते असंही म्हणाले, शेतकऱ्याच्या मुलाचं काही खरं राहिलेलं नाही. जन्माला येणारं लेकरू सुद्धा हे बाळ निघतं, माय इल्लू पिल्लू त्यांच्या पोटी वानराचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे हे सगळं. महिलांच्या दिसण्यावरून आमदार देवेंद्र भुयार यांनी वादग्रस्त वक्तव्य एका कार्यक्रमात केल्याचं पाहायला मिळाले. मात्र आमदार देवेंद्र भुयार यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली जाते.